नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझं नाव आहे सचिन आणि Basic Maths Marathi या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत गणित इयत्ता सहावी स-, प्रकरण सहावे स्तंभालेख आणि त्याचा सरावसंच एकोणावीस. सुरू करण्यापूर्वी जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर तुम्ही चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा. चला तर सुरुवात करू. पहिला प्रश्न का आहे? एका गावातील काही कुटुंबां प्रमुखांची नावे व त्यांच्या कुटुंबातील एका दिवसातील पिण्याच्या पाण्याचा वापर दिला आहे. दिलेल्या माहितीवरून स्तंभालेख काढा आणि प्रमाण काय घ्यायचे आहे? वाय अक्षावर एक सेमी बरोबर दहा लिटर पाणी. तर आपण सुरुवातीला प्रमाण लिहू. ब्लू माझ्याकडे निळ्या कलरचं आलेख पेपर नाही म्हणून काय आहे, ब्लॅक अँड व्हाईट प्रिंट काढलेले आहे म्हणून असं येणार. प्रमाण काय आहे? वाय अक्षावर, वाय अक्षावर एक सेमी बरोबर दहा लिटर पाणी. हां, इथे अक्ष काढलेले आहेत बघा. हा अक्ष कोणता आहे? एक्स अक्ष. हा एक्स डॅश देऊ, हा वाय आणि हा काय आहे? Y dash. काय सांगितलंय? वाय अक्षावर एक सेमी बरोबर दहा, म्हणजेच इथे किती? दहा, इथे वीस, इथे तीस, इथे चाळीस, इथे पन्नास, इथे साठ. सर्वात जास्त किती आहे? साठ लिटर. इथे एक लिहू आपण किती? सत्तर लिटर. वाय अक्षावर काय घ्यायला सांगितलं? लिटरमध्ये पाणी. वाय अक्षावर काय घ्यायला सांगितलं? पाणी, ते पण कसात? लिटर. आणि एक अक्षावर, एक्स अक्षावर काय आहे? नावे. तर बघा कोण आहे पहिला? रमेश आहे. आपण काय करू? किती लिटर पिण्याच्या पाण्याचा वापर रमेश किती करतो? तीस लिटर. म्हणून आपण तीस कुठे आहे? हा इथे, म्हणजे आपण इथे अर्धा सेंटीमीटरच घेऊ, म्हणजे हा काय झाला? रमेश. हा कोण कोण पिण्याच्या पाण्याचा वापर किती करतात? रमेशाचं कुटुंब किती करतंय? तीस लिटर. त्याच्यानंतर शोभा. शोभा किती? साठ लिटर. शोभाच्या इथे घेऊ आपण साठ लिटर. कुठे आहे? हा इथे, इथे घेऊ आपण साठ लिटर. शोभा किती? शोभाची जी फॅमिली आहे किंवा जे कुटुंब आहे ते किती लिटर पितात? साठ लिटर. हे कोण आहे? शोभा. त्याच्यानंतर अयुब. अयुबचं किती? अयुबचे कुटुंब किती लिटर पाणी पित आहे? चाळीस लिटर. चाळीस कुठे आहे? हा इथे. इथून सरळ रेषेत जा, हा इथे चाळीस आणि इथे ब्लू आलेख कागद राहिला असता तर तुम्हाला व्यवस्थित समजलं असतं, पण सध्या माझ्याकडे नाही आहे म्हणून झेरॉक्स मारलाय म्हणून असं आलं आहे. म्हणजेच इथे किती किती चाळीस लिटर. त्याच्यानंतर हा कोण आहे? अयुब. अयुबचं कुटुंब. त्याच्यानंतर जुलीचे कुटुंब. जुलीचे कुटुंब किती? पन्नास. हा इथे आणि हा इथे, म्हणजेच पन्नास लिटर कोण आहे? पन्नास लिटर कोणाचं? पट्टीनेच मारून घ्या म्हणजे तुम्हाला इकडे तिकडे रेष जाणार नाही. हे कोण आहे? जुली. जुलीचे कुटुंब. आणि पंचावन्न लिटर कोणाचं आहे? पंचावन्न कुठे असेल? मध्ये बरोबर इथे एक मधली रेषा आहे, ती कोण आहे? पंचावन्न. पाचवी रेषा म्हणजेच पंचावन्न. असा हा काय झाला? स्तंभालेख झाला. जर तुम्हाला अजून शोभेचं पाहिजे असेल तर तुम्ही या पद्धतीने पूर्ण पेन्सिलने भरू शकता किंवा अशा रेषा मारल्या तरी चालतील. हा काय झाला आपला स्तंभ स्तंभालेख झाला. काय? पिण्याचे पाण्याचं. अशा प्रकारे तुम्ही आलेख काढू शकता.
असे सर्व तुम्ही करू शकता. हा झाला आपला पहिला प्रश्न. दुसरा काय आहे? एका प्राणी संग्रहालयात पाणी एका प्राणी संग्रहालयातील प्राणी व प्राण्यांची संख्या पुढे दर्शवल्याप्रमाणे आहे. दिलेल्या माहितीवरून स्तंभालेख काढा आणि वाय अक्षावर पहिले तर अक्ष काढून घ्या. वाय अक्ष आणि एक्स अक्ष. आपण कोण घेऊ? वाय अक्ष हा काय असतो नेहमी उभा, जो उभी जी रेष मारतो त्याला आपण काय म्हणतो? वाय अक्ष. आणि आडवा जो असतो त्याला काय म्हणतो आपण? ह्याला वाय नाव द्या आणि इथे आपण देऊ वाय डॅश. आणि आडवा असतो त्याला आपण नेहमी नाव काय देतो? एक्स अक्ष. तुम्ही जेव्हा आलेख कागद घ्याल त्याच्यावर व्यवस्थित तुम्हाला दिसेल. हे जरा ब्लॅक अँड व्हाईट म्हणजेच काळा आहे म्हणून थोडं एवढं व्यवस्थित दिसणार नाही. हा कोणता एक्स काढला आपण? एक्स अक्ष. इथे किती असतो? शून्य. आता प्रमाण काय दिलंय? प्रमाण प्रमाण काय दिलेलं आहे? वाय अक्षावर वाय अक्षावर एक सेमी बरोबर किती? चार प्राणी. वाय अक्षावर एक सेमी बरोबर किती? चार प्राणी. तर आपण घेऊ इथे चार, इथे किती येतील मग? आठ. या तिसऱ्या सेंटीमीटरवर किती येतील? बारा. या चौथ्या सोळा, या पाचव्या वीस प्राणी आणि इथे चोवीस आणि इथे अठ्ठावीस. आपल्याला वीस पुरेसे आहेत. इथे काय आहेत हे? प्राण्यांची संख्या. एक्स अक्षावर काय दाखवलं? प्राण्यांची संख्या. आणि इथे काय आहे? प्राणी. सॉरी, वाय अक्षावर प्राण्यांची संख्या आणि एक्स अक्षावर आपण काय दाखवणार आहेत? प्राणी. कोणता प्राणी किती आहे तो बघा. हरिण किती आहे? वीस. इथं आपण हरिण देऊ. काय देऊ आपण? हरिण.
हरिण. हरिण किती आहे? वीस. वीस कुठे येतो? हा इथे. म्हणजेच पूर्ण आता आपण एक सेंटीमीटरचा आलेख काढू. कुठे आडवी रेषे पहिले मारून घ्या वीस सेंटीमीटर वर, सॉरी वीस कुठे प्राणी होतात तिथे, आणि इथून असं काढा. हा काय झाला? हे कोण आहेत? हरिण. किती? वीस. प्राण्यांची संख्या आहे किती? वीस. त्याच्यानंतर काय दिलंय? वाघ. वाघ वाघसाठी किती आहे? चार. फक्त किती आहेत? चार. म्हणजेच आडवा घेतला तर चार कुठे येतो? हा चार इथे आहे म्हणजे इथे येतो. त्याच्यानंतर माकड. माकड किती आहेत? बारा. तर माकड इथं इथे घेऊ आपण. मावतील का? माकड. माकड किती आहेत? बारा. माकड इथे येतील, आपण घेऊ बारा. त्याच्यानंतर ससे किती आहेत? ससे किती आहेत? सोळा. ससे सोळा आहेत. सोळाची रेषा सरळ बघा कुठे येते? ही इथे येते. हे झाले सोळा. सोळा, बारा आणि प्राण्यांची संख्या. त्याचप्रमाणे वाघ, आणि इथे कोण आहे? बारा कोण आहे? माकड आहे. आणि सोळा कोण आहे? ससे आहेत. राहिलेला मोर. मोर किती असेल? आठ. तो कुठे येईल? या रेषेच्या पुढे असेल. माझा आलेख कागद इतकाच आहे, म्हणजेच मी पुढचा काढू शकणार नाही, म्हणून तुम्ही काढून घ्या. तिसरा प्रश्न काय दिलेला आहे? एका शाळेतील स्नेहसंमेलनातील विविध गुणदर्शनाच्या कार्यक्रमात भाग घेणाऱ्या विद्यार्थ्यांची संख्या खालील तक्त्यात दर्शवली आहे. या माहितीच्या आधारे स्तंभालेख काढा.
प्रमाण काय दिले? वाय अक्षावर एक सेमी बरोबर चार विद्यार्थी. कार्यक्रम नाटक, नृत्य, गायन, वादन आणि एकांकिका. तर विद्यार्थ्यांची संख्या किती आहे? चोवीस, चाळीस, सोळा, आठ आणि चार. एकांकिके चार, वादनमध्ये आठ जण आहेत, गायनमध्ये सोळा आहेत, नृत्यमध्ये चाळीस आहेत आणि नाटकमध्ये किती आहेत? चोवीस आहेत. तर चाळीस किती? एक सेमी बरोबर किती घ्यायला सांगितले? चाळीस घ्यायला सांगितलेत, म्हणून आपण घेऊ. चला, आलेख कागद माझ्याकडे ब्लूवाला राहिला असता, थोडेसे कमी घेतलेत. आडवा काढू आपण. आडवा आता मी पेनाने घेतोय कारण की पेन्सिलने या ब्लॅक अँड व्हाईटवर व्यवस्थित दिसत नाही, म्हणून मी पेनाने घेतोय. तुम्ही आलेख हा ब्लू कागदावर कशाने काढायचा आहे? पेन्सिलनेच काढायचा आहे. काय सांगितलंय? प्रमाण. प्रमाण किती? एक सेमी. एक सेमी बरोबर कोणावर आहे प्रमाण? वाय अक्षावर. एक सेमी बरोबर चार विद्यार्थी. तुम्ही पेन्सिलनेच काढा. हा कोणता? वाय अक्ष. इथे आपण वाय डॅश देऊ. हा एक्स आणि हा झाला आपला एक्स डॅश. इथे किती असेल? शून्य. आणि एक सेमी बरोबर किती घ्यायचे आहेत? चार. म्हणजेच इथे किती येणार आहे? चार. इथे आठ, इथे बारा, इथे सोळा, इथे वीस, इथे चोवीस आणि इथे अठ्ठावीस आणि इथे तीस. आणि अजून पुढे वरती जाईल तर चाळीस येणार आहे, पण माझ्याकडे एवढं नाही म्हणून मी ते घेऊ शकणार नाही. तुम्ही घेऊन टाका. आठचा चारचा पाढा तुम्ही चाळीसपर्यंत, सॉरी अठ्ठावीस आणि इथे किती? तीस नाही, इथे किती येईल? बत्तीस. तर आपण आलेख काढू. नाटकसाठी किती विद्यार्थ्यांनी भाग घेतला आहे? चोवीस. म्हणजे चोवीस कुठे येत आहे? हा इथे. चोवीसचा पहिला आडवी रेषा मारून घ्या.
हा काय आहे? नाटकात आहेत. त्याच्यानंतर नृत्यमध्ये किती आहेत? चाळीस आहेत. हा सरळ वरती चाळीसच्या ठिकाणी जाणार आहे. हा इथे बत्तीस झाला, इथे वरती छत्तीस येईल आणि वरती चाळीस येईल, म्हणून ते मला दाखवता येणार नाही एक्झॅक्ट, तुम्ही समजून घ्या. अजून इकडे कुठेतरी येईल. हा काय झाला? नृत्य. त्याच्यानंतर गायनसाठी किती आहेत? सोळा. सोळाचा कुठे आहे? हा इथे कुठे आहे सोळाचा इथे, म्हणून इथे काय आहे? गायनात भाग घेतलेल्या विद्यार्थ्यांच्या सोळा विद्यार्थी आहेत. वादनमध्ये किती आहेत? आठ. आठ कुठे आहे? हा इथे आठ कुठे? ही आठवी रेषा आणि मी मारली. उरलेला कोण? एकांकिका कुठे येणार आहे? चार. ही चारच्या सरळ रेषेत इकडे कुठेतरी असेल, तर मला एक्झॅक्ट दाखवता येणार नाही कारण की माझ्याकडे पुरेशा आलेख कागद नाही. हा एक्स अक्ष पुढेपर्यंत घेतला तर असा येणार आहे. हा काय झाला आपला कार्यक्रम आणि विद्यार्थ्यांची संख्या. नाटकात किती आहेत? चोवीस आहेत, हे दाखवलेत आपण. नृत्यमध्ये किती आहेत? चाळीस. चाळीस म्हणजे हा बत्तीस आला तर इथे छत्तीस येईल आणि इकडे चाळीस येईल, म्हणजे इकडे कुठेतरी असेल. जर आलेख कागद घेतला मोठा आपण तर त्याच्यावर येणार आहे. नृत्यमध्ये चाळीस आहेत, गायनमध्ये सोळा आहेत, दाखवले आहेत आपण सोळा, आणि वादनमध्ये वादनमध्ये किती आहेत? आठ आहेत, ते दाखवले आपण. आणि एकांकिकामध्ये चार. हे इकडे म्हणजेच इकडे पण आलेख कमी पडतं, तिकडे पण. तुम्ही ह्याच्यासाठी तुम्ही इथे रंगू शकता किंवा रेषा मारू शकता. चौथा प्रश्न काय दिलाय? एका ज्यूस सेंटरवर एका आठवड्यात ज्यूस घेण्यासाठी येणाऱ्या ग्राहकांची संख्या खालील तक्त्यात दर्शवली आहे. या माहितीच्या आधारे दिलेल्या प्रमाणानुसार दोन वेगवेगळे स्तंभालेख काढा.
ज्यूस काय या माहितीच्या द्रव प्रमाणानुसार दोन वेगवेगळे स्तंभालेख काढा. वाय अक्षावर किती? एक सेमी बरोबर दहा ग्राहक आणि एक्स अक्ष हां एक दुसरं किती? पाच. म्हणजेच दोन वेगवेगळे काढायला सांगितलेत. आपण दहाचं घेऊन काढू, पाचचं नंतर बघू आपण, पहिले काढून घेऊ. किती? उभा अक्ष मारून घ्या, त्याला आपण वाय म्हणतो. आडवा मारून घ्या, त्याला आपण नाव देऊ वाय. जो आडवा असतो त्याला आपण नाव देतो एक्स. तुम्ही पेन्सिलने काढून घ्या, माझ्याकडे या ब्लॅक अँड व्हाईटवर व्यवस्थित दिसत नाही म्हणून मी ब्लू कागद राहिला असता तर मी चांगलं घेतलं असतं. किती आता घ्यायला सांगितलं प्रमाण, प्रमाण हे उजव्या कोपऱ्यात लिहायचंच. काय? वाय अक्षावर, वाय अक्षावर एक सेमी बरोबर दहा ग्राहक. बघा किती इथे, इथे काय आहेत ज्यूसचा प्रकार. एक्सवर काय येणार आहे? एक्स आणि एक्स डॅश. इथे काय येणार आहे? एक्स अक्षावर ज्यूसचा प्रकार आणि ग्राहक संख्या. इथे काय येणार आहे? ग्राहक संख्या. किती घ्यायला सांगितलं? एक सेमी बरोबर दहा, म्हणजेच इथे किती येणार आहे? दहा. इथे झाला दुसऱ्या सेमीवर वीस, इथे तीस, इथे चाळीस, इथे पन्नास, इथे साठ, इथे सत्तर आणि वरती घेतले तर ऐंशी आणि इथे किती? शून्य. तर संत्री, संत्रीसाठी संत्री, संत्रीसाठी किती? पन्नास. पन्नासची आडवी रेषा मारून घ्या. त्याच्यानंतर कोण आहे? अननस. अननस, अननस इथे घेऊ आपण एक सेंटीमीटर सोडून घेऊ. किती आहे? तीस. तीस कुठे आहे? हा इथे.
त्याच्यानंतर सफरचंद. सफरचंद किती आहे? सफरचंदासाठी किती दिलं आहे? पंचवीस. पंचवीस कुठे येतो? तीस आणि वीसच्या मध्ये इकडे कुठेतरी असेल. आडवी रेषा जी आहे छोटीशी असते, या जाड रेषेपेक्षा थोडीशी कमी जाड असते ती रेषा असते, परंतु याच्यात व्यवस्थित दिसत नाही. हे झाले सफरचंद. आणि इथे घेऊ आपण आंबा. आंबा किती आहे? पासष्ट. पासष्ट कुठे असणार आहे? सत्तर आणि सत्तर आणि साठच्या जी मधली रेषा, साठ नंतरची पाचवी रेषा जर तुम्ही घेतली तर ती काय असेल तुमची? पासष्ट असेल. आणि डाळिंब किती आहेत? दहा. म्हणून डाळिंब कुठे असतील? इथे. पुढे माझ्याकडे आलेख नाही. डाळिंब किती आहेत? दहा, म्हणजेच इथे असणार आहे. हा एक्स अक्ष असा वाढत जाईल. अशा प्रकारे आपण हा काय झाला तुमचा डाळिंब. अशा प्रकारे आपण आलेख काढू शकतो. पाचवा प्रश्न काय दिला? सांगली जिल्ह्यातील पाच गावांमध्ये विद्यार्थ्यांची विद्यार्थ्यांनी वृक्षारोपण केले या माहितीच्या आधारे स्तंभालेख काढा. प्रमाण काय दिले? वाय अक्षावर. आता पहिले प्रमाण लिहून घेऊ आपण. प्रमाण वाय अक्षावर एक सेमी बरोबर शंभर झाडे. एक सेमी बरोबर किती आहेत? शंभर झाडे. वाय अक्ष काढून घेऊ आपण. ह्याला नाव देऊ आपण वाय आणि वाय डॅश. ह्याला नाव देऊ आपण. हा कोणता अक्ष असतो? आडवा जो असतो तो कोणता अक्ष असतो? एक्स अक्ष. एक्स डॅश इथे किती असतं? शून्य. आता काय सांगितलं त्याने? एक सेमी बरोबर किती घ्यायचे आपल्याला?
शंभर झाडे, म्हणून एक सेमी बरोबर किती? शंभर. इथे दोनशे, इथे तीनशे, इथे चारशे, इथे पाचशे, इथे सहाशे, इथे सातशे आणि वरती किती असतील? आठशे. तर आपल्या गावांची नावं दिलीत. ठीक आहे. वृक्षारोपण केलेल्या झाडांची संख्या इथे आपण काय लिहिणार आहोत? झाडांची संख्या आणि गावाचे नाव. आता बघा कोण आहे? दूधगाव. हे कोण आहे पहिलं? दूधगाव. दुसरं आहे बागणी. तिसरं आहे समडोली. चौथा आहे आष्टा आणि पाचवा आहे कवठे पिरान. कवठे पिरान. जगा माहीत नाही म्हणून मला व्यवस्थित जमणार नाही. किती आहे दूध गावात? किती झाडांची संख्या? पाचशे. पाचशे कुठे आहे? हा इथे. त्यानंतर बांगणी. बांगणीला किती वृक्षारोपण केली झाडांची? तर तीनशे पन्नास. तीनशे पन्नास कुठे असतील? तीनशे आणि चारशेच्या मध्ये. त्याच्यानंतर समडोली. समडोली किती आहेत? सहाशे. सहाशे आडवा बघा. पेनाने मी काय घेतलंय, या पेन्सिलने व्यवस्थित दिसत नाही म्हणून पेनाने घेतलं, तुम्ही पेन्सिलनेच काढायचं आहे. आष्टा किती आहे? चारशे वीस. चारशे नंतरची दुसरी रेषा, हा इथे चारशे झाला, पहिली आणि दुसरी, म्हणून आडवी रेषा पहिली मारून घ्या.
सॉरी, आपल्याला इथे घ्यायचं होतं, इथे घेतलं, इथून हा असा, ही आपली रेषा नाही, अष्टासाठी हे आहे आणि पाचशे चाळीस कोणाचे आहे? कवठे पिया पिरान. पाचशे चाळीस म्हणजे पाचशे नंतरची कितवी रेषा? चौथी रेषा, एक दोन तीन आणि चार, म्हणजेच इथे अशा प्रकारे तुम्ही काढू शकता. आता माझ्याकडे मावत नाही म्हणून येणार नाही. असा हा तुम्ही आलेख स्तंभालेख काढू शकता.